माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कधी कधी काही मोटरसायकलवाले पण इकडे तिकडे बघतात, हळूच ओव्हरटेक कुठंतरी तिकडं रॉंग साईडने जाण्याचा प्रयत्न करतायत. असा माणूस सापडला तर ते मुलगा किंवा व्यक्ती किती मोठ्या बापाची असली तरी त्याला टायरमध्ये घेऊन असाच जोडायला सांगणार आहे की त्याला दहा पिढ्या आठवल्या पाहिजे. अजिबात नियम कुणी तोडू नका, मग तो अजित पवार असो नाहीतर अजित पवाराचा कुणी आणखीन नातेवाईक असो, सगळ्यांना इथं नियम सारखे आहेत. मी जे करतोय ते आपल्या बारामतीकरांच्या करता करतोय, आपल्या सर्वांच्या करता करतोय.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है, मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर दे दो. और
सर, मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही
अरे ये मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
कर रही है इसमें.
को बताओ कि मैं मेरी कार्रवाई कर रही थी, लेकिन अजित पवार.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.